पतंगराव कदमांची भरभराट करणाऱ्या संस्थांच्या नावामागील भारतीताई गेल्या. चक्कर आली, हेलिकॉप्टरनं पुण्यात आणलं, पण उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. जिच्या पावलांनी डॉक्टर पतंगराव कदम शिक्षण महर्षी म्हणून घडले, जिच्यामुळं पतंगरावांनी आपल्या सगळ्या संस्थांना भारती नाव दिलं, अशा भारतीताई लाड यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. काँग्रेसचे दिवंगत नेते आणि माजी वनमंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कन्या भारती महेंद्र लाड यांनी वयाच्या 53व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. भारती महेंद्र लाड यांचा जन्म 18 जुलै 1972 रोजी सोनसळ येथे झाला. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या संघर्षाचा काळ भारतीताईंनी अतिशय जवळून पाहिला होता. त्यामुळे पुढं पतंगराव कदम यांनी त्यांच्याच नावे सर्व संस्थांचं जाळं उभं केलं. त्यामुळं भारती संकुल आज डौलानं विद्यादानाचं काम करत आहे. घरात राजकीय आणि सामाजिक वातावरण असलं तरी भारतीताई अतिशय साध्या आणि सामान्य लोकात मिळून मिसळून असत. त्यांचा विवाह 3 मे 1993 रोजी कुंडल, तालुका पलूस येथील सामाजिक कार्यकर्ते आणि उद्योजक असलेले महेंद्र लाड यांच्याशी झाला. जवळच्या पाहुण्यातच लग्न झाल्यानं त्या इथंही लगेच रुळल्या. त्यांच्या प्रयत्नातून भारती शुगर, डॉक्टर पतंगराव कदम विद्यासंकुल अशा अनेक संस्थांचे जाळे या परिसरात उभं राहिलं. भारतीताई यांनी महिलांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना हक्काचं व्यासपीठ उभं करून देण्यासाठी मोठे प्रयत्न केले. महिलांच्या अडीअडचणी सोडवण्यात त्या नेहमी अग्रेसर असत. महेंद्र लाड यांच्यावर जिल्हा बँकेचे संचालक आणि रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्षपद अशी जबाबदारी आल्यानं गावगाडा आणि महिला सबलीकरणासाठी त्या प्रयत्नशील राहिल्या. भारतीताई आणि महेंद्र लाड यांना ऋषिकेश आणि रोहन ही दोन मुलं आहेत. ऋषिकेश उद्योग व्यवसाय बघतात तर रोहन राजकारण आणि समाजकारणात वडिलांना हातभार लावतात. भारतीताईंना 14 एप्रिल रोजी चक्कर आल्यासारखं झालं. सांगली येथील भारती हॉस्पिटलमध्ये त्यांना नेण्यात आलं. तिथं त्यांच्यावर उपचार करताना डॉक्टरांनी तातडीनं पुण्याला हलवण्याचा निर्णय घेतला. सांगलीतून हेलिकॉप्टरने पुण्याच्या भारती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यांची किडनी निकामी झाल्याचं सांगण्यात आलं असताना डॉक्टरांनी अत्युच्च उपचार सुरूच ठेवले होते. परंतु शक्य ते सगळे प्रयत्न करूनही 28 एप्रिल रोजी त्यांची प्राणज्योत मालवली.